आपण दिवसभर धावपळ, चिंता आणि कामामध्ये गुंतलेलो असतो. मन अशांत असते. पण रात्री झोपताना जर आपण आपल्या जीवनातील आधारस्तंभ असलेल्या श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण केलं तर आपली झोपही समाधानकारक होते आणि जीवनात सकारात्मक बदल घडून येतात. चला जाणून घेऊया रात्री झोपताना श्री स्वामी समर्थ नामस्मरणाचे पन्नास लाभ. मन शांत होते, चिंता कमी होते, चांगली आणि खोल झोप लागते, स्वप्नदोष कमी होतो, नकारात्मक ऊर्जा दूर जाते, दिवसभराचा थकवा नाहीसा होतो, शरीराला विश्रांती मिळते, सकाळी ताजेतवाने उठता येते, आत्मविश्वास वाढतो, सकारात्मक विचार येतात. मनात श्रद्धा आणि भक्ती दृढ होते, स्वामींचं सतत स्मरण मनात राहते, दुःख विसरायला मदत होते, कुटुंबात शांतता नांदते, नकारात्मक स्वप्न येत नाहीत, मनावर ताबा राहतो, रागावर नियंत्रण मिळतं, सत्कर्माची प्रेरणा मिळते, मन प्रसन्न राहतं, घरात चांगली ऊर्जा निर्माण होते. मनोबल वाढतो, एकाग्रता वाढते, वाईट विचार दूर होतात, चित्त स्थिर राहतं, स्वामींचा आशीर्वाद लाभतो, आध्यात्मिक उन्नती होते, मनात भक्तिभाव निर्माण होतो, रोगप्रतिकार शक्ती वाढते, रात्रभर नकारात्मक शक्तीपासून संरक्षण मिळते, देवभक्तीची सवय लागते. स्वभाव सुधारतो, मनाला दिशा मिळते, दुःस्वप्न टळतात, मानसिक तणाव कमी होतो, वाईट दृष्ट टळते, रात्रभर स्वामींचं नाव मनात गुंजतं, आत्मिक समाधान मिळतं, मनातील भीती दूर होते, राग द्वेष कमी होतो, आशीर्वाद लाभतात, साक्षात्काराची वाट मोकळी होते, आपल्या कर्माची फळं चांगली होतात, चांगले विचार स्वप्नात येतात, रात्र उपयोगी जाते. आध्यात्मिक उन्नतीची सुरुवात होते, देवावर विश्वास दृढ होतो, संकटांपासून संरक्षण मिळतं, इच्छा पूर्ण होण्यास मदत मिळते, मनात भक्तिभाव जागृत राहतो, जीवनात सकारात्मक बदल घडतात. आता तुम्ही स्वामी नामस्मरणाचे लाभ ऐकलेत. आता एकच विनंती, फक्त एक रात्र तरी झोपण्याआधी डोळे मिटून मन लावून म्हणून बघा, जय जय स्वामी समर्थ, आणि अनुभवा त्या दिव्य नामामधील शक्ती, शांती आणि रक्षण. स्वामी समर्थ हे फक्त नाव नाही, ते जीवन आहे, आधार आहे. भक्ताने भाव ठेवावा, बाकी सगळं स्वामी बघतात. रात्री झोपताना श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करणे म्हणजे आत्मिक विश्रांती आणि दिव्य ऊर्जा प्राप्त करणे होय. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत झोपल्यास तुमचं आयुष्यही बदलू शकतं. एकदा तरी नक्की करून पहा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून अधिक लोकांपर्यंत श्री स्वामी समर्थांचा नाम महिमा पोहोचू शकेल. श्री स्वामी समर्थ.